आज महिलांच्या खात्यावर आठवा हप्ता नववा हप्ता आणि सोबत दहावा हप्ता सुद्धा जमा होणार ताईंनी आजची तारीख दिली आहे पण सर्व बहिणींना हे पैसे मिळणार नाही चार आटी बहिणींसाठी ठेवले आहेत ज्या बहिणी या पूर्ण करतील त्यांनाच आज तीन हजार रुपये मिळणार आहेत याबरोबर महिलांना दवाखान्यासाठी अतिरिक्त पैसे देखील मिळणार आहेत लाडक्या बहिणींना दोन दिवसात मार्च महिन्याचं अनुदान हस्तांतरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगती पथावर आहे आज पंधरा जिल्हे आणि बारा मुख्य बँकांमध्ये पैसे वाटप होणार आहे महिलांना अतिरिक्त रक्कम देण्याची घोषणा झालेली आहे दवाखान्याच्या खर्चासाठी महिलांना आता हेल्थ कार्ड म्हणून काढलं जाणार आणि पैसे दिले जाणार पण लाडक्या बहिणींसाठी काही अटी ठेवलेल्या आहेत ज्या बहिणी या अटी पूर्ण करतील त्यांनाच फेब्रुवारी मार्च आणि एप्रिलचा हप्ता मिळेल सर्व महिलांना हा हप्ता मिळणार नाही फेब्रुवारी मार्च एप्रिलच्या हप्त्यासाठी वेगळी यादी तयार करण्यात आली आहे काही आटी आणि शर्ती ज्या बहिणी त्यांनाच आज रुपये जमा होतील कारण की पन्नास लाख बहिणींची योजना बंद झालेली आहे बहिणींची सरकारकडून चक्क फसवणूक झालेली आहे करणार आहेत पन्नास लाख महिलांना यातून कमी करणार आहात निवड निवडणुकीकरता करता बहिणींना कशाला फसवलं त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या आणखी घटण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे अर्थसंकल्पात अजितदादांनी छत्तीसशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आठवा नववा आणि दहावा हप्ता आजच मिळणार आहे फेब्रुवारी मार्च एप्रिलचे तीनही हप्ते दिले जाणार आहेत पुढील महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार आहेत आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून आज पंधरा जिल्हे आणि बारा मुख्य बँकेत पैसे जमा होणार आहेत याची यादी लक्षपूर्वक पहा तुमच्या जिल्ह्याचा नंबर आज आहे की उद्या आहे कारण की दोन दिवसात सर्व राज्यात पैसे मिळून जाणार आहेत तुम्हाला काल परवा किंवा आधी पंधराशे आले असतील तर तुम्हाला तीन हजार रुपये जमा होतील आणि सोबत काही अतिरिक्त रक्कम देखील महिलांच्या खात्यावर जमा होणार जी हेल्थ कार्डच्या संदर्भात होणार जी महिलांच्या आरोग्यासाठी शिबिर करणार महिलांना हेल्थ कार्ड मिळणार फेब्रुवारी मार्च एप्रिलच्या हप्त्यासाठी काही अति ठेवण्यात आले आहे सर्व नियम धरले जाणार आहेत ज्या बहिणी हे नियम पाळणार नाही त्या बहिणीला अजिबात पैसे मिळणार नाही ज्यांना काहीच पैसे मिळाले नाही त्यांना साडेचार हजार आणि ज्यांना मिळाले त्यांना तीन हजार तर कोणत्या अटी पूर्ण करावे लागतील कोणते नियम धरले जातील दादांनी दिली माहिती चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं सा त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचे नियम हे धरले बहीण योजनेच्या आठवा नववा दहावा हप्त्या संदर्भात अतिशय महत्वपूर्ण बातमी आज त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत चार आटी आहेत ज्या बहिणी चार आटी पाळतील त्यांना सर्व पैसे मिळतील अन्यथा पैसे मिळणार आहे काही बँक खात्यांचा देखील मोठा प्रॉब्लेम झाला आहे बँक खाते बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहे पस्तीस ते छत्तीस जे बँकेचे जे आहेत ते खाते बंद करण्याचे आदेश दिले आहेत सर्वात आधी आपण आटी जाणून घेतोय त्यानंतर जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर कोणत्या बँकेत पैसे येणार संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण देणार आहोत पाच चार आटी सांगितल्या आहे या अटी जर तुम्ही पूर्ण बसले तरच पैसे अन्यथा पैसे येणार नाही पहिल्या अटा पाहा पहिली अटा अशी आहे की तुम्ही फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला असायला पाहिजे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेतला असेल तुम्ही इतर योजनेचा लाभ जर घेतलेला असेल तर तुम्हाला एक रुपयेसुद्धा मिळणार नाही पहा ज्या महिला डबल डबल योजनेचा लाभ घेत आहे संजय गांधी निराधार किंवा दुसऱ्या योजना असेल पी एम किसान नमो शेतकरी तर तुम्हाला एक रुपये मिळणार नाही दुसरी अट ठेवलेली आहे बघा दुसरी अट आहे तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल अन्यथा मिळणार नाही तिसरा नियम आहे बघा ज्या महिलांच्या घरी किंवा नावावर चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचं उत्पन्न चांगलं आहे ज्या महिलांच्या नावे असंख्य शेत जमीन आहे हा नियम सुरुवातीला शिथिल केला होता पण पुन्हा नियम लागू केला आहे हा नियम केल्यामुळे असंख्य महिला बाहेर गेल्या आहेत लाडक्या बहिणीला आता लाभ मिळवायचा असेल आता चौथा आणि अतिशय महत्वाचा नियम आहे आणि तो नियम म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक असलं पाहिजे तुमचा आधार नंबर बँकेशी लिंक असलं पाहिजे ते चेक करण्यासाठी तुम्ही डी आयच्या वेबसाईटला जाऊन चेक करू शकता आणि सगळ्यात मोठी अडचण अशी निर्माण झाली आहे की ज्यामुळे पात्र बहिणी देखील अपात्र झाल्या आहेत तर पहा जर तुम्हाला आठवा अधिक नववा अधिक दहावा हप्ता मिळवायचा असेल तर ही आठ फार महत्वाची आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव एक लक्षपूर्वक पाहायचं आहे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पासबुक शेजारी शेजारी घेऊन पहा तुमचं एक्झॅक्टली नाव तसंच्या तसं आहे का लगेच चेक करा ते जर नसेल तर तुम्हाला अजिबात पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही आज पंधरा जिल्ह्यामध्ये पंधरा जिल्ह्यांची नवीन यादी तयार झाली आहे पंधरा जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहेत राहिलेले पंधरा जिल्हे उद्या असणार आहेत तर जवळपास आजचे पंधरा जिल्हे कोणते त्या पंधरा जिल्ह्यात तुमचं नाव आहे का पहा कारण की बारा बँकांमध्येच विशेष करून हे पैसे येणार आहेत तर पहा या यादी अंतर्गत तुम्हाला समजून जाईल की आज कोणत्या आपल्या जिल्ह्यात पैसे येतील की नाही तर त्या हिशोबाने तुम्ही बँकेत पैसे काढण्यासाठी जाऊ शकता तर संपूर्ण महाराष्ट्रापैकी जर आपण बघायला गेलं तर सुरुवात जी होणार आहे तर ती रायगडपासून होणार आहे पहा रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येतील त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा सातारा सातारा जिल्हा आहे त्यामध्ये सोलापूर त्यानंतर धाराशिव अहिल्यानगर जिल्हा पुणे ठाणे नाशिक मुंबई जिल्हा मुंबई उपनगर तर अशा पद्धतीनं या जिल्ह्यांमध्ये आज वाटप आहेत सोबत इकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर आहे तर यामध्ये पैसे वाटप होणार आहे बीड जिल्हा आहे यामध्ये देखील पैसे आज येऊ शकतात या पंधरा जिल्ह्यामध्ये सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचे जवळपास चाळीस ते पन्नास टक्के महिला आहेत त्या वंचित राहिल्या आहेत या कारणास्तव या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर वाटप होणार आहे आता तुम्ही म्हणाल की बाकीच्या जिल्ह्यांचं काय झालं तर इतर जिल्हेसुद्धा आहेत ज्यामध्ये आता तुमचा जिल्हा असेल तर पन्नास टक्के जवळपास जिल्हे आज आहे पन्नास टक्के जे आहे तर पस्तीस ते छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप आहेत ज्यामध्ये नागपूर त्यामध्ये वर्धा भंडारा त्याचबरोबर चंद्रपूर आहे गडचिरोली हिंगोली नांदेड अशा विभागामध्ये पैसे जे आहेत ते उद्या वाटप होणार आता पहा पंधरा हजार तीन हजार की साडेचार हजार हे हप्ते तुमच्यावर जमा होणार आहेत यामधील तुमच्या जिल्ह्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्हाला कमेंट करायची आहे ते देखील आपण सांगणार होतो आता जर इकडे बघितलं आपण तर अकोला त्याचबरोबर बुलढाणा वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे आता बघा महिलांना मोठा लाभ मिळणार आहे आता आठवा नववा आणि दहावा हप्ता लगेच मिळणार आता उशीर नाही आता होणार फक्त पैसे वाटप परंतु महिलांना एक प्रश्न पडला होता की एकवीसशे रुपयाचं काय झालं एकवीसशे रुपये कधीपासून खात्यावर हो येणार एकवीसशे रुपये कोणाला मिळणार संदर्भात देखील महत्वाचे अपडेट समोर आले आहे काही तासांपूर्वीच निर्णय झालेले आहेत एकवीसशे रुपये द्यायचे आहेत पण ते आता बजेट देखील मंजूर झालेलं आहे आता बजेटमध्ये काय झालं मागच्या वर्षी जवळपास नऊ महिन्यासाठी त्रेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्याला आली होती पण आता वर्षभरासाठी मात्र छत्तीसशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले म्हणजेच एकंदरीत जर आपण पाहिलं तर सातशे कोटी रुपये कमीच मंजूर करण्यात आले आहे मग यानुसार असं लक्षात आलं आहे मीडिया रिपोर्टच्यानुसार की डिसेंबरपर्यंत अडीच कोटी महिला होत्या त्यानंतर पाच लाख महिला वगळण्यात आल्या त्या जानेवारीमध्ये झाल्या दोन लाख शेहेचाळीस हजार दोन कोटी शेहेचाळीस लाख मग दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना जर छत्तीसशे कोटी पंधराशे रुपयाप्रमाणे जर विचार केला तर ते पैसे बसत नाही तर छत्तीसशे कोटी रुपये हे बसतात फक्त दोन कोटी महिलांना म्हणजेच याचा अर्थ तुम्ही जर एक हिशोब जर बघितला तरी वर्षभर दोन कोटी महिलांना फक्त पैसे देण्यासाठी सरकारने पैसे मंजूर केले आहे छत्तीसशे कोटी रुपये मग राहिला प्रश्न एकवीसशे रुपयाचा तर एकवीसशे रुपयाविषयी जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील व उपमुख्यमंत्री अजितदादा असतील तर तेही म्हणाले आहेत की अर्थसंकल्प जो आहे तर तो पाच वर्षासाठी असतो अर्थसंकल्प पाच वर्षासाठी असतो तर या वर्षी म्हणजेच डिसेंबर पर्यंत तरी तुर्ताच पंधराशे रुपयेच माता भगिनीला मिळणार आहेत एकवीसशे रुपये कदाचित जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे पण हे जे पंधराशे रुपये प्रमाणे जे मिळणारे हप्ते आहेत तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही हे हप्ते तुम्हाला मिळतच राहणार आहे आता त्याचबरोबर जर लाडक्या बहिणीला अजूनही काही योजनांचे पैसे मिळणार आहेत आता लक्षपूर्वक बघायचं आहे बँक खात्याच्या संदर्भातला एक नियम आहे बघा आता काही सर्वच बँकांमध्ये पैसे येतील त्यामध्ये काही वाद नाही पण तीन महत्वपूर्ण बँका अशा आहेत की ज्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होतात यामधील सर्वात पहिली जी बँक आहे ती इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्टाची बँक जी पोस्ट बँक आहे यामध्ये सगळ्यात आधी जो लाभ आहे तो माता भगिनीला मिळत असतो पोस्ट खात्याचं आधार लिंकिंग हे आपोआप होत असतं म्हणजे खातं ओपन केल्यानंतर तात्काळ आधार लिंकिंग काही तासामध्येच होत असतं बाकीच्या बँकांना आधार लिंकिंगच्या प्रक्रियेला वेळ लागत असतो त्यामुळे पोस्ट पेमेंट बँकमध्ये इंडियाची पोस्ट पेमेंट बँक आहे पोस्टाची तर ज्यामध्ये तुमचं खातं असेल तर कमेंट करा फक्त पोस्ट बँकेचा एक प्रॉब्लेम नेहमी येत असतो की मेसेजेस लेट येत असतात तर मॅसेज लेट येत असतील तर तुम्ही पोस्ट ऑफिसचे जे पुस्तक आहे किंवा तुमचं जे कार्ड आहे त्या कार्डच्या पाठीमागे एक मिस कॉल बँकिंग नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला कॉल करून तुम्ही मिस कॉल देऊन तुम्ही तुमचा बॅ बॅलन्स जो आहे तो चेक करू शकता दुसरं खातं आहे स्टेट बँकेचं एस बी आय जर एस बी आयमध्ये तुमचं खातं असेल तर ही देखील राज जी श केंद्र शासनाची जी आहे बँक आहे ज्यामध्ये केंद्र शासनाची पार्टनरशिप किंवा भागीदारी खूप जास्त असल्यामुळे यामध्ये देखील सर्वात लवकर पैसे येत असतात तिसरी बँक आहे पहा महाराष्ट्र ग्रामीण बँक किंवा बँक ऑफ महाराष्ट्र तर या बँकेमध्ये देखील लवकरात लवकर पैसे येत आहेत पण या व्यतिरिक्त काही सहकारी बँक आहेत किंवा काही ज्या जिल्हा बँक आहेत किंवा काही पतसंस्था आहेत तर यामध्ये नये नेमकं जे पैसे येण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत असतो तर त्यामुळे तुमचे जर खाते पतसंस्थेत असतील किंवा जिल्हा ग्रामीण बँकेत असतील आणि त्या बँकाला स्वतःचा आय एपीएससी कोड नसेल तर तुम्ही तुमचं खातं जे आहे तर ते तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये करून घेतलं पाहिजे शक्यतो पोस्ट खातेमध्ये जर तुम्ही जर खातं उघडलं तर लवकरात लवकर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येत असतात तर नक्कीच तुम्हाला आज पैसे जमा होतील किती पैसे आत्तापर्यंत जमा झाले आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट करायला विसरू नका धन्यवाद